मुंडे निकटवर्तीयांकडून आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली आहे. सांगळे आणि फडकडून धमकीचे फोन आलेले आहेत. अंजली दमानिया यांनी हा आरोप केलेला आहे. मुंडे निकटवर्तीयांकडून आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आलेले आहेत आणि धमकीचा फोन आल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय.
सुनील फड यांनी हे त्यांचे अनेक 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 फोटो मी तुम्हाला पाठवते. हे जे जे त्यांनी लिहिलेले आणि त्यांच्या फेसबुकवर आलेल्या पुढच्या कमेंट्स ज्या आहेत त्या कमेंट्स मी तुम्हा सगळ्या पत्रकारांना देते. किती खालच्या दर्जाच्या, किती बेकार आणि अश्लील अशा कमेंट्स करायला लोकांनी सुरुवात केली आणि सगळ्या समाजाला भडकवण्याचं काम केलं. मला दिवसाला जवळजवळ सातशे ते आठशे फोन कॉल्स पहिल्या दिवशी आले, दुसऱ्या दिवशी आले, काल तिसरा दिवस होता, म्हणून आज मी चौथ्या दिवशी ही प्रेस कॉन्फरन्स घेते आहे, कारण आज देखील ते फोन कमी झाले नाही आहेत आणि बंद तर अजिबात झालेले नाही आहेत.
आणि या सगळ्या प्रकरणानंतर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती आपण पाहूया. तर अंजली दमानिया यांना धमकीचा फोन आल्यानंतर त्यांनी आरोप केलेला आहे आणि यावरूनच आता राजकीय प्रतिक्रिया देखील समोर येऊ लागलेली आहेत. धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांनी आक्षेपार्ह पोस्ट केलेले आहेत आणि अंजली दमानिया यांना धमकीचा फोन देखील आलेला आहे, तसा आरोप अंजली दमानिया यांचा आहे. अंजली दमानिया यांनी देशमुख हत्या प्रकरणानंतर आवाज उठवलेला आहे. या सगळ्या प्रकरणामधले जे धागेदोरे आहेत ते समाज माध्यमांद्वारे समोर आणलेले आहेत आणि देशमुख हत्या प्रकरणामध्ये अंजली दमानिया यांनी अनेक वेळा धनंजय मुंडे असू देत किंवा मग वाल्मिक कराड याच्यावर आरोप केलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने आता अंजली दमानिया यांनी हा आरोप केलेला आहे, त्यांना धमकीचा फोन आलाय. आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी या प्रकरणावरती काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती पाहणार आहोत.
अंजली दमानिया या एक अत्यंत चांगला कार्यकर्ता आंदोलक आहेत. त्यांनी महाराष्ट्रातली अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरणं उघडकीस आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या जीवाला धोका आहे, सरकारने त्यांना प्रोटेक्शन दिलं पाहिजे आणि हा त्या धमकीचा प्रकार हे सरकारमधल्या मोठ्या मोठ्या व्यक्तींच्या मार्फत होतोय.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती देखील पाहूया.
सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने त्या ठिकाणी कारवाई करताय, निर्धाराने कारवाई होते. या प्रकरणामध्ये काहीही झालं तरी कोणालाही वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आम्ही वाचवू देणार नाही, कोणालाही वाचवलं जाणार नाही. जे जे दोषी आहेत आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात, जे लोक हप्ते वसुली करतात, अशा सगळ्यांवर जरब बसवायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे आणि श्रीमती अंजली दमानिया यांची काही तक्रार असेल त्यांनी पोलीसला द्यावी, पोलीस त्याच्यावर निश्चित कारवाई करतील.